जुन्नर तालुका सहकारी पतसंस्थेच्या फेडरेशन अध्यक्षपदी अमित शेठ बेनके, उपाध्यक्षपदी गुलाब शेठ नेरकर, कार्याध्यक्षपदी महादेव वाघसाहेब, सचिवपदी भास्कर बांगरसाहेब तर खजिनदारपदी सावकार शेठ पिंगट यांची निवड. जुन्नर तालुका सहकारी पतसंस्थेचे फेडरेशनची विशेष सभा निवडणूक निर्णय अधिकारी सहाय्यक निबंधक जुन्नर डॉक्टर गजेंद्र देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या सभेमध्ये श्रीराम पतसंस्थेचे अमित शेठ बेनके यांची अध्यक्षपदी तर जयहिंद पतसंस्थेचे गुलाब शेठ नेहरकर यांची उपाध्यक्षपदी, यशवंत पतसंस्थेचे महादेव वाघ यांची कार्याध्यक्षपदी, आदर्श महिला पतसंस्थेचे भास्कर बांगर यांची सचिवपदी तर बेल्लेतील साईकृपा पतसंस्थेचे सावकार शेठ पिंगट यांची खजिनदारपदी निवड करण्यात आली. तर संचालक मंडळ म्हणून संतोष शेठ तांबे जयबजरंग पतसंस्था, दिनकर राहींज वसंतराव नाईक पतसंस्था, संजय गुंजाळ गायत्री दूध उत्पादक संस्था, प्रवीण डेरे धर्मवीर पतसंस्था, शैलेश गायकवाड अंबिका पतसंस्था, विवेक कडलाक गणेश पतसंस्था, संदीप आवटी शरदचंद्र पतसंस्था, चंदाताई गाडगे सारिका पतसंस्था, सुजाता काळे महात्मा फुले महिला पतसंस्था यांची नवनिर्वाचित संचालक म्हणून निवड करण्यात आली असून सर्व संचालक मंडळाचा सत्कार यावेळेला सहाय्यक निबंधक डॉक्टर गजेंद्र देशमुख यांनी केला असून त्यांच्या पुढील कार्यास शुभेच्छाही दिल्या. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, नारायणगाव.